Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
भारतीय जनता पक्षाचे तालुका सरचिटणीस रामदास घरत यांनी आज अधिकृतपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतून मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाल्याने परिसरात या घडामोडीची मोठी चर्चा सुरू आहे. हा पक्षप्रवेश कार्यक्रम कर्जत येथील शिवालय पक्ष कार्यालयात शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर व उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कशेळे जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातील पिंपळोली परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनीही यावेळी शिवसेनेत प्रवेश करून ठाकरे शिवसेनेवर विश्वास व्यक्त केला. सत्तेत नसताना भाजपासारख्या सत्ताधारी पक्षातील पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत असल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. यावेळी रामदास घरत यांची कर्जत तालुका सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी बोलताना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत म्हणाले, नगर परिषद निवडणुकीत शिवसैनिकांनी अपार मेहनत घेतली. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत तिन्ही जिल्हा परिषद व पंचायत समित्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रवेशकर्ते रामदास घरत यांनी माझी कुणावरही नाराजी नसून कोणत्याही प्रलोभनाने मी हा पक्षप्रवेश केला नसून शिवसेना संघटनेवर माझे या आधीपासून नितांत प्रेम आहे आणि मला काम करण्याची आवड असल्याने मी हा पक्षप्रवेश केल्याचे वक्तव्य त्यांनी केले. या पक्षप्रवेश कार्यक्रमात संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, भीमसेन बडेकर, पंढरीनाथ राऊत, बाबू घारे, दशरथ भगत, बाजीराव दळवी, सुरेश बोराडे, प्रमिला बोराडे, करुणा बडेकर, माधव कोळंबे, देवेंद्र खोत, निलेश घरात यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
कारण असं सर्व निस्वार्थीपणा आहे, परंतु शिवसेना ही जी संघटना आहे, मी जुनं इथे काम केलेलं आहे आणि या संघटनेमध्ये एक जीवाभावाची माणसं असतात. इथे आपल्या निपक्षपाती लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करता येतं आणि मी घुसमटून न राहता एखाद्या सर्वसामान्यांच्या तळागाळातील लोकांसाठी काम करण्याची संघटना आहे, जी एक विचारी, एक दिलाची आहे, एक आदेशावर चालणारी आहे. इथे कोणत्याही प्रकारचा जिल्हा लेवलला, तालुका लेवलला गटतट नाही आहे. त्यामुळं मी प्रामाणिकपणे इथे निस्वार्थीपणे इथे कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता इथे प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्ष संघटना वाढवणं हे माझं निश्चितच ध्येय असणार आहे. तळागाळातील आपले जे जुने शिवसैनिक आहेत, जेव्हा शिवसेनेची विभागणी झाली त्याचा मी साक्षीदार आहे. त्यावेळेस शिवसेनेची विभागणी झाल्यानंतर सर्वप्रथम नितीनदादा आणि त्यांच्यासोबत मी स्वतः आमच्या वार्डामध्ये पहिली मिटिंग आम्ही लावली होती आणि निश्चितच पुन्हा एकदा निश्चित आम्ही अख्ख्या तालुक्यामध्ये सर्व सहकाऱ्यांच्या सोबत भरारीने आम्ही शिवसेना पुन्हा जागृत करू. जे आहेत ते जागृत आहेत, फक्त त्यांना कोणतरी हाक देणारे पाहिजेत, तर आपण हाक द्यायचं काम करू. बात नाही आहे, नाराजी नाही आहे, मी स्वच्छंदी आहे, एका माझ्या स्वतंत्र विचाराचा माणूस आहे, माझी कोणावरती नाराजी नाही आहे. मला इथे योग्य वाटलं म्हणून मी काही माझे सहकारी मला नेहमी म्हणायचे इकडे या, तुमच्याशिवाय आम्हाला करमत नाही आहे, म्हटलं चला सोबत जाऊ आणि सोबत काम करू.
आगामी
पक्षश्रेष्ठी ज्या भूमिका देतील, जी जबाबदारी देतील त्याप्रमाणे पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून या विभागात जशी आघाडी असेल, परिवर्तन असेल, त्या माध्यमातून पक्षश्रेष्ठी जी जबाबदारी देतील त्या जबाबदारीतून आमच्या आपल्या तालुक्यामध्ये जेवढ्या जागा आपल्या पक्षाच्या वाट्याला येतील त्या सर्वच्या सर्व 100% निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तालुक्यातील माझ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावरची जबाबदारी दिली. म्हणजे एखाद्या उमेदवार एखाद्या वेळी उशीर उठत असतील, पण उमेदवाराच्या आधी त्या ठिकाणी जायचं, रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करायचं. शिवसेना आणि निष्ठा हा शब्द बाळासाहेबांनी जो आपल्याला शिकवला त्या बाळासाहेबांच्या विचाराने चालणारे शिवसैनिक. नगरपालिका इलेक्शनमध्ये आपण 6 ठिकाणी त्या ठिकाणी लढतोय, पण ग्रामीण भागामध्ये 6 जिल्हा परिषद वॉर्ड आहेत, 12 पंचायत समिती आहेत. आपण कमीत कमी 3 जिल्हा परिषद असतील, 6 पंचायत समिती वॉर्डमध्ये आपण त्या ठिकाणी लढणार आहेत. आणि त्याची तयारी करण्यासाठी, त्याची आढावा बैठक घेण्यासाठीच खऱ्या अर्थाने आज योग आला. आणि त्या योगामध्ये अजून एक असं चांगलं असं आनंदाची बातमी आली की ज्यांनी खरंच पात्रज सारख्या जिल्हा परिषद ग्रामीण भागामध्ये वेळ प्रसंगी स्वतःचे आर्थिक खर्च करायची तयारी असणारा कार्यकर्ता, अडीअडचणी लोकांना धावून जाणारा कार्यकर्ता, आणि असा कार्यकर्ता भाजपमध्ये त्यांच्याकडे पद होतं आणि ते आज आपल्याकडे परत एकदा आपल्या सर्वग्रही आपल्या कुटुंबात या ठिकाणी येत आहे. खरं म्हणजे शिवसेना पक्ष नसून एक संघटना नसून हे आपले कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामधले आपण सगळेच, भले आपल्याकडे कुठली सत्ता नसेल, काही नसेल, पण एक निष्ठा आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम, त्या प्रेमातूनच उद्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या नगरपालिकेचं इलेक्शन झालं साहेब, तुम्हाला आज सगळ्यांच्या साक्षीने एवढा शब्द देतो, या नगरपालिकेवर परिवर्तन आघाडीचा झेंडा फडकणार आहे म्हणजे फडकणार आहे. याच्यामध्ये माझ्या मनात, माझ्या कार्यकर्त्यांच्या मनात कुठलीही शंका नाही. पण येणाऱ्या दिवसामध्ये जिल्हा परिषदमध्ये आपल्याला काम करायला लागेल आणि जिल्हा परिषदसाठी काम करत असताना आपण त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा लढत असताना आजपासूनच आपला प्रत्येक शाखा प्रमुख त्या ठिकाणी ऍक्टिव्ह झाला पाहिजे. बाबूदादाचं खरंच कौतुक करेल की त्याने उमेदवारी भेटेल न भेटेल, पण आजच म्हणजे गेले 3 दिवस मी त्याच्याकडे बघतोय, प्रत्येक गावातले शाखा प्रमुख असतील, तिथले प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांचा डाटा गोळा करणं, मतदार यादी वाचणं, मतदार यादीमध्ये काही प्रॉब्लेम असतील ते करून शोधणं, म्हणजे ज्याला खरंच जिल्हा परिषद लढवायची, ज्याला परत पंचायत समिती लढवायची, त्यांनी आजपासूनच कामाला लागलं पाहिजे. पक्ष संघटना म्हणून आम्ही तुमच्या ताकदीने या ठिकाणी मागे आहोतच. आज नगरपालिकेला इलेक्शन झालं, त्याही ठिकाणी जे जे नगरसेवक लढले त्या ठिकाणी पक्ष म्हणून त्याच ताकदीने आम्ही जे काही ताकद असते ते सगळे ताकद आपण त्या ठिकाणी पणाला लावलेली आहे. तर तीच ताकद जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण त्याच ताकदीने त्या ठिकाणी उतरणार आहेत. पण आता सर्व जबाबदारी तुमच्यावर आहे. याच्या मागील 5 वर्षापूर्वी जिल्हा परिषदला आपला एकच जिल्हा परिषद सदस्य होता, पण यावेळी आपले 3 जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून आले पाहिजेत. या ठिकाणी पंचायत समितीवर आपला भगवा झेंडा कसा फडकेल त्या ठिकाणी आजच आपण कामाला लागलं पाहिजे. या ठिकाणी बाबूशेठ असेल, सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आपल्याकडे मार्गदर्शन केलं. जास्त काही बोलायचं नाही, कारण 2 वाजले तर आपल्या प्रत्येकालाच 12ची मिटिंग होती. परत रामदास दादा यांचं मार्गदर्शन आपल्याला करतीलच, कारण त्यांचा पक्ष प्रवेश सोहळा आहे, त्याच्याबरोबर असणारे सगळे जे पदाधिकारी असतील त्यांच्या मनोगत आपण त्या ठिकाणी ऐकूया आणि संपर्क म्हणून प्रसाद दादा आपल्याला मार्गदर्शन करतील. म्हणून न जास्त का बोलता परत एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या तयारीसाठी आजपासूनच कामाला लागूया, यासाठीच आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना बोलवलंय. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले सगळ्यांचेच या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.